साथियों, जोहार आपकी जय. मी डॉक्टर कैलास वसावे, इंडिजिनस अर्थात आदिवासी Law Corner या माझ्या यूट्यूब व्हिडिओ चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या या रणधुमाळीत आदिवासींचे गंभीर प्रश्न कसे दुर्लक्षित होतात यावर आपण या ठिकाणी भाष्य करणार आहोत. आदिवासी जिल्ह्यातले आदिवासी नेते गब्बर झाले आणि आदिवासी मात्र कुपोषित राहिला. आदिवासी उपासमारीनं मरतो आहे. येथील स्थानिक आदिवासीला दोन वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत आहे, अशी परिस्थिती नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासींची आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्यात आदिवासी आणि मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो तो नंदुरबार जिल्हा. येथील आदिवासी लोकप्रतिनिधी इथला कुपोषणाचा डाग पुसण्यासाठी नेमकी काय भूमिका घेतात आणि ते प्रश्न उपस्थित कसे करतात, ते विधिमंडळात जाऊन आदिवासींचं खरंच प्रतिनिधित्व करतात का, आदिवासींच्या या सामान्य प्रश्नांवर त्यांची भूमिका नेमकी काय असते हे जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा वेळी मला एक उदाहरण आठवते. डॉक्टर गावित ज्यावेळी आदिवासी विकास मंत्री होते, 1995 पासून त्यांनी सलग 6 वेळा मंत्रिपद भूषवलेली आहेत आणि 2018 साली एक PIL दाखल झाली होती महाराष्ट्राच्या बॉम्बे हायकोर्टात. त्या ठिकाणी आमदारांना डॉक्टर गावितांना प्रश्न विचारला होता की हे जे काही कुपोषण आहे त्याच्यावर सरकारची नेमकी काय भूमिका आहे. तर त्यावेळी डॉक्टर गावितांनी आदिवासींची थट्टा केली आणि कुपोषण हे आदिवासींच्या जीवनशैलीशी निगडीत असून त्याचा सरकारी धोरणाशी किंवा कुपोषणामुळे आदिवासी मुलांचे मृत्यू होत नाही असं हास्यास्पद आणि आदिवासींना लाज वाटेल असं विधान केलं होतं. तो व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहूयात.
उत्तर जसेच्या तसंच आहे आणि ते बरोबर आहे. तर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी बोलू नये, मी बोलतो ना.
मंत्री महोदय, त्याचं उत्तर तर देऊ द्या.
तो मग उत्तर द्यायचं नाही. माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की हायकोर्टामध्ये PIL दाखल झाली होती. त्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे कोणी PIL टाकली होती त्यांच्या PIL मध्ये जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी आरोग्य विभागानं जे काही ॲफिडेव्हिट केलं आहे त्याच्यात आपण ज्याचा उल्लेख केला की इतके इतके कुपोषणाने मृत्यू झाले आहे, तर ते कुपोषणाने मृत्यू झाले नसून ते मृत्यू विविध आजाराने झाले असं त्यांच्या समोर पण त्यांनी स्पष्टपणानं ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी सादर केलेलं आहे. हायकोर्टासमोर सर्व हे झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट न आणि दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की त्यांनी सांगितलं लो बर्थ वेट का होतं, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होते, त्याच्यामध्ये इन्फेक्शनमुळे होत असतं आणि त्याच्यामध्ये प्रतिकारक शक्ती वगैरे त्याच्यासाठी लागणारं जे काही प्रोटीन्स वगैरे न मिळाल्यामुळे हे लो बर्थ वेट त्याच्या ठिकाणी जन्माला येतात आणि ते काय कुपोषणानं होत नाही असं या ठिकाणी नमूद करतो.
मग अशा वेळी डॉक्टर गावितांचं म्हणणं जर हे असेल की आदिवासींचे मृत्यू हे कुपोषणाचे मृत्यू नाही तर त्यांच्या जीवनशैलीमुळं मृत्यू होतात, तर ह्या बदलाचा परिणाम जो आहे तो येथील राजकीय परिस्थितीमुळे झाला असं नाही वाटत का? ज्यावेळी आदिवासी सातपुड्यात गुणागोविंदानं राहत होता, त्यांना कंदमुळापासून जे काही भौतिक सुविधा होत्या त्या उपलब्ध होत्या, त्यावेळी येथील आदिवासी या ठिकाणी बळी पडला किंवा या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला असं ऐकू येत नव्हतं. परंतु जसं जसं हे आधुनिकीकरण वाढत आहे, लोकांची जी काही स्वतःची जी काही क्षमता आहे ती कमी होऊन या ठिकाणी डॉक्टर असेल, आरोग्य व्यवस्था असेल किंवा पोषण असेल, अशा वेगवेगळ्या घटकाच्या माध्यमातून आदिवासी ज्यावेळी डिपेंड होतो त्यावेळी हे जे काही मुद्दे आहेत ते प्रकर्षानं जाणवतात आणि मग हे जे काही कुपोषण आहे हे दिवसेंदिवस वाढताना आपण नंदुरबार जिल्ह्यात पाहतो. आणि मग अशा वेळी ज्यावेळी स्थलांतर होते त्यावेळी जे काही 50% आसपास असलेलं कुपोषण आहे ते अजून जास्त मग अधिक टक्क्यानं जे आहे ते ज्यावेळी स्थलांतर होतं त्यावेळी वाढतं असं आपण लक्षात घेऊ शकतो. त्यानंतर ज्यावेळी आपण पाहतो की हे साधारणतः या PIL मध्ये असंही नमूद केलं होतं आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना बॉम्बे हायकोर्टानं समन्स सुद्धा बजावला होता की एवढेच मृत्यू कुपोषणामुळे होत असताना मग इथले अधिकारी आणि इथलं प्रशासन नेमकं काय करते याच्यावर उत्तर दिलं पाहिजे अशी त्यांची मागणी होती. आणि मग या अनुषंगानं जर महिन्या महिन्यात आदिवासी बालमृत्यू जे आहे कुपोषणामुळं जर होत असतील आणि नंदुरबार जिल्हा हा कुपोषणात सगळ्यात जर अव्वल नंबरवर असेल तर मग लोकप्रतिनिधींनी याच्यावर बोटचेपी भूमिका घेणं म्हणजेच आदिवासींच्या पोटावर लात मारण्यासारखं आहे, आदिवासींच्या मृत्यूवर तर तांडव करण्यासारखा प्रकार आहे असं मला तरी वाटते. 2022-23चा जो अहवाल आहे त्याच्यात राज्यातील सुमारे 33,000च्या आसपास बालके जी आहेत ती कुपोषित आढळली होती. त्याच्यात एकट्या नंदुरबार जिल्ह्यातील 24,000 इतकी जी काही आदिवासी बालकं आहेत ती कुपोषित आढळली होती. नंदुरबार जिल्ह्यात साधारणतः 30%च्या आसपास बिगर आदिवासी लोकसंख्या सुद्धा राहते, परंतु त्यांच्यात कुपोषण आहे असं तर आपण ऐकलं नाही आणि त्या बिगर आदिवासी लोकांची मुलं जी आहेत ती कुपोषणात मरतात असं आपण ऐकलं नाही. मग अशा वेळी कुपोषण हे जर फक्त आदिवासींच्या मुलांना होऊन ते जर मृत्युमुखी पडत असतील तर मग असं हास्यास्पद उत्तर तरी डॉक्टर गावितांनी, जे स्वतः डॉक्टर आहेत, त्यांनी द्यावं का, असा माझा या ठिकाणी गंभीर प्रश्न आहे. ही जी कोवळी पानगड आहेत, अगदी सॅम आणि मॅम सारखे जे काय तीव्र अतितीव्र कुपोषित बालकं आहेत ज्या उपचाराविना तडफडत मरतात, मग यांची जबाबदारी कोण घेणार? यांनी फक्त आपलं राजकारण हे काय तुंबड्या भरण्यासाठी केलंय का? मग आदिवासी ही जी काही मुलं मरतायत यांची जबाबदारी न घेता यांनी आपली पोरं फक्त नंदुरबार सोडून मुंबईला कुठेतरी चांगल्या ठिकाणी डॉक्टर बनवली, वकील बनवली आणि आदिवासी मुलांना मात्र दोन वेळचं खायला मिळत नाही. आज बघा कितीतरी आदिवासी मुलं आहेत ती अंगणवाडी आणि शालेय पोषण आहारावर आपले पोट भरत आहेत. मग आदिवासींना उपासमारीचा सामना करावा लागतो हे तरी या लोकांना मान्य आहे का? मग अशा वेळी हे जे काही सगळ्या गोष्टी होतात त्यावेळी आपण पाहू शकतो की जे महाराष्ट्रभरातले जी काही कुपोषित बालकं आहेत त्याच्यात 20% एवढी जी काही आदिवासी बालकं आहेत ती कुपोषित आहेत राज्यभरातली असं आपल्याला दिसून येईल आणि आदिवासीच हा कुपोषणाचा मुख्य बळी आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळं आपण सुद्धा ऐकलं असेल की सिकल सेल एनिमिया या आजारामुळं नंदुरबार जिल्ह्यातले कितीतरी आदिवासी प्रभावित आहे आणि अशा वेळी सिकल सेल ॲनिमिया या रोगावर ज्यावेळी डॉक्टर गावितांना विचारण्यात आलं त्यावेळी हा आदिवासींचा पारंपरिक आजार असून याच्यामुळं सरकारी तिजोरीवर भार टाकता कामा नये आणि सरकार याच्यावर खर्च करणं ही अपेक्षित नाही, आदिवासींनी त्यांच्या जीवन पद्धतीत बदल करावा असं हास्यास्पद म्हणणं होतं. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे अहवाल हे म्हणतायत की आदिवासींना सिकलसेल बाबतीत जनजागृती करण्याबरोबरच आर्थिक मदतीचे आणि चांगल्या आरोग्य व्यवस्थेचं बळकटीकरण आणि रक्तपुरवठ्यासाठी जी काही आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्याची गरज आहे असं या ठिकाणी म्हटलं होतं. त्यानंतर ज्यावेळी हिनाताई गावित जे आहे ते सर्वात पहिल्यांदा नंदुरबार जिल्ह्यात 2014 मध्ये खासदार झाल्या होत्या, त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की इथल्या ज्या काही 6 तालुका आहेत नंदुरबार loksabha मतदारसंघातले, त्या 6ही तालुक्यात रोड असेल किंवा तिथल्या बालकांचं कुपोषण असेल किंवा आदिवासी युवकांना नोकरी असेल त्याच्यावर मी काम करेन आणि शाळेतली जी काही बालकं ड्रॉप आउट होतात, स्थलांतर होते, त्याच्यावर आपण प्रभावी कामगिरी करू असं म्हटलं होतं. परंतु 10 वर्षात या विषयावर डॉक्टर हिनाताई गावित कधीही बोलताना आपल्याला आढळून आले नाही. त्यामुळं डॉक्टर हिनाताई गावित ह्या पार्लमेंटच्या हाय लेवल कमिशन जे होते, जे महिला आणि बालकांच्या बाबतीत संशोधन करून आणि चांगले जे काही मुद्दे आहेत ते सभागृहाच्या पटलावर आणतील असं म्हणून त्या कमिटीवर हिनाताई गावित होत्या. परंतु त्या कमिटीत आदिवासी बालकांसाठी आणि आदिवासी महिलांसाठी खूप भरीव असं काय रिसर्चच्या माध्यमातून किंवा आदिवासी उत्थानासाठी खूप चांगले अहवाल आले आणि आदिवासींसाठी खूप चांगल्या योजना राबवल्या असं मला 10 वर्षात तरी दिसून आलं नाही. यानंतर आपण पाहू शकतो की आदिवासी न्यूट्रिशन जे आहे, इन the sense की मॅल न्यूट्रिशन आहे, ते कमी करण्यासाठी मी काम करीन आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करीन म्हणून ज्यावेळी हिनाताई पहिल्यांदा निवडून आल्या होत्या त्यावेळी भाष्य केल्या होत्या. मला वाटतं की हिनाताई गावितांनी 10 वर्षात या विषयावर कुठेही भाष्य केलेलं नाही. आता अशा वेळी ज्या आमदार कन्या आणि ज्या आमदार राजपुत्र आहे गोवाल पाडवी, ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आपल्या बापाच्या नावानं मतं मागत आहेत आणि आमच्या बापाने जो विकास केला, आमच्या वडिलांनी जो विकास केला तोच विकास आम्ही करू असं त्यावेळी आपण पाहू शकतो 2019 पर्यंतचे जे काही विधिमंडळात किती आमदार आहेत ते प्रश्न विचारतात. त्यावेळी एक रिपोर्ट आला होता. त्यावेळी तुम्हाला खेदानं असं सांगावं वाटतंय की नंदुरबार जिल्ह्यातील डॉक्टर विजयकुमार गावित असेल किंवा अक्कलकुवा धडगावचे आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी असतील, शिरपूरचे आमदार काशीरामदादा पावरा असतील किंवा त्यावेळचे विद्यमान जे काही तळोदा शहादाचे आमदार होते त्यांनी सुद्धा एकही प्रश्न विचारला नाही. तर यावेळी मग डॉक्टर गावित आदिवासी विकास मंत्री होते, त्यावेळी सिकल सेल किंवा कुपोषण निर्मूलनासाठी काय केलं हाही मोठा प्रश्नच आहे. दुसरी गोष्ट आहे की ते आरोग्यमंत्री असताना आदिवासींची आरोग्य व्यवस्था बळकटीकरण व्हावे म्हणून त्यांनी काय केलं असंही मला स्मरत नाही. आणि मग ज्यावेळी हे आमदार किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत ते आदिवासी मुद्द्यांवर बोटचेपी भूमिका घेतात आणि बोलतच नाही, मग यांच्यासाठी जे काही झेंडे घेऊन फिरणारे कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांच्यामुळे आपला विकास होईल असे आशा बाळगून फिरणारे जे काही सुशिक्षित युवक आहेत, जे बेरोजगार आहेत स्वतः, किंवा आदिवासी कार्यकर्ते आहेत ज्यांचं जल जंगल जमीन आणि आदिवासींचं अस्तित्व वाचलं पाहिजे असं म्हणणारे आहेत, आदिवासीची बालकं जगत नाही, लोक उपोषणानं मरत आहेत, कुपोषणानं मरत आहेत, तर मग अशा वेळी आदिवासींचं आरोग्य खरंच सुस्थितीत आहेत का, हा प्रश्न या लोकसभेच्या निमित्तानं चर्चेत व्हावा अशी माझी भूमिका आहे. आणि ह्या आमदारांना, या उमेदवारांना, खासदारांना आपण बोलतं करावं आणि जनता हीच या आमदार खासदारांना चांगले प्रश्न विचारू शकते, यांना वठणीवर आणू शकते असं तरी मला या निमित्त वाटतं. आपण सर्वांनी जागृत होऊन या जे काही आमदारकीला आणि खासदारकीला उभे राहणारे जे काही नेते आहेत, जे फक्त आपल्या स्वतःच्या तुंबड्या भरतात आणि आदिवासी लोकांना वाऱ्यावर सोडतात, आदिवासी मरो किंवा जगो यांच्याशी काही घेणं देणं नाही, अशा लोकांना जाब विचारला पाहिजे आणि या loksabha निवडणुकीत हे मुद्देही चर्चेत आले पाहिजे असं तरी मला वाटतं. आणि यावर नंदुरबारचा जो काही हुशार मतदार आहे तो योग्य तो निर्णय घेईल असं तरी मला या निमित्तानं सांगावंसं वाटते. निरपेक्ष राहून आपण जे आहेत ते या राजकारणात जरूर सहभागी व्हा, मतदान जरूर करा आणि आदिवासींच्या हक्काचं जे काही लोकप्रतिनिधित्व आहे ते या ठिकाणी जाऊन आपले मुद्दे कसे मांडेल आणि आदिवासींना कसं या स्वशासनात कसं सहभागी करून घेईल आणि आदिवासींचे हे मुद्दे जे आहेत ते कसे सोडवले जातील याच्यावर आपण भर द्यावा अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. सर्वांना ह्या व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि आपण जुळून राहा माझ्याशी, आपण असेच बोलत राहू आणि लोकसभेत आदिवासींच्या हक्काचे नेमके काय मुद्दे आहेत ते मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद. आपकी जय, जय आदिवासी.